पवित्र व्रत आणि पतीला दीर्घायुष्य लाभावं, कुमारिकांना इच्छित वर प्राप्ती व्हावी यासाठी अनेक महिला गणपतीच्या आदल्या दिवशी जे हरतालिका व्रत आहे ते करत असतात. मग हरतालिका व्रत हे अतिशय श्रेष्ठ व्रत आहे. हे व्रत जर आपण केलं तर आपल्या अनेक ज्या मनोकामना असतात त्या पूर्ण होत असतात. पण आपण हरतालिकेचं व्रत करत आहात, मग काही नियम आहेत, ते नियम आपल्याला पाळणे गरजेचे आहे. तुम्हाला व्रत करायचं असेल तर अवश्य करा, पण हे जे नियम आहेत ते तुम्हाला पाळावेच लागणार आहे. जर तुम्ही नियम पाळले तर तुम्हाला जी व्रताची फलश्रुती आहे ती मिळणार आहे. नमस्कार मंडळी, मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, हिंदू संस्कृतीमध्ये सौभाग्य प्राप्ती आणि सुख समृद्धीसाठी अनेक व्रत केले जातात, पण त्यातील एक अतिशय पवित्र व्रत म्हणजे हरतालिका व्रत. महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा म्हणून हे व्रत पार्वती मातेने केले होते. यासाठी सुहासिनी आणि कुमारिका सुद्धा हे व्रत करतात. जर तुम्ही हरतालिकेचे व्रत करत असाल तर तुम्हाला जे नियम आहेत ते नियम पाळणं गरजेचेच आहेत. मग नियम कोणते? सौभाग्य प्राप्ती, ऐश्वर्य, सुख समृद्धीसाठी हरतालिका व्रत केले जाते. जन्मोजन्मी अखंड अवहेपणे असे सौभाग्य माग असावे ही मागणी या व्रतात केली जाते. कुटुंबातील प्रत्येकांचा या व्रतावर विश्वास असून महिला हे जी व्रत आहे ते आवर्जून करतात. या व्रताद्वारे सौभाग्याला मंगलमय मानणाऱ्या स्त्रिया मनोभावे श्रद्धेने विधिवत उमा महेश्वराची पूजन करून आपल्या पतीसाठी सुदृढ निरामय शरीर आणि दीर्घायुष्य आणि अखंड सौभाग्यवतीसाठी पूजा करत असतात. मग या दिवशी तुम्हाला न चुकता काही नियम आहेत ते नियम पाळायचे आहे. मग सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर तुम्हाला धुतलेले किंवा अगदी कोरे असलेले वस्त्र घालायचे आहे, पण तुम्हाला चुकूनही काळ्या रंगाचे जे वस्त्र आहे ते परिधान करायचे नाही. आपण कोणतीही पूजा असू द्या, आपल्या पूजेमध्ये जे काळं वस्त्र आहे ते वर्ज्य केलं आहे. आपण कोणत्याही पूजेला काळ्या रंगाच्या बांगड्या, त्यासोबतच काळ्या रंगाचे जे वस्त्र आहे ते कधीही परिधान करत नाही. मग त्यामुळे तुम्हाला एक चूक जी आहे ती टाळायची आहे. या दिवशी तुम्हाला केसावर न्हाऊ करायचं असेल तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर मासिक धर्म असेल आणि प्रत्येकाला वाटतं की हे व्रत अतिशय पवित्र व्रत आहे, मग मासिक धर्म आहे मग काय करायचं? तर खरंच सांगते, मासिक धर्म असेल तर या दिवशी चुकूनही जी पूजा आहे ती करू नका. घरात जर सुतक असेल, आमचं खूप लांब लांबचं आहे पण आम्ही सुतक पाळत नाही, तर महिलांनो पूजा करण्याचं तुम्हाला फळ तर मिळणार नाही, पण तुमच्या अनेक जीवनामध्ये ज्या अडचणी आहेत त्या सुरू होणार आहे. सुतकमध्ये आपण कोणत्याही देवाची पूजा करत नाही आणि अतिशय कठीण व्रत, अतिशय पवित्र व्रत म्हणजे हरतालिका व्रत आहे. मग त्या दिवशी चुकूनही तुम्हाला जे व्रत आहे किंवा जी पूजा आहे ती घरात करायची नाही. सुतक असेल करू नका, पण तुम्हाला जर मासिक धर्म असेल, घरात एखादी महिला असेल, जाऊ सासू असेल तर त्या घरात ती पूजा करू शकता. अगदी तुम्ही फक्त लांबून कहाणी ऐकली तरीही चालेल, पण घरात जर कोणी नसेल तर तुम्हाला जे मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल तर तुम्हाला पूजा मांडता येणार नाही. सुतकामध्ये तर चालत नाही, पण मासिक धर्म असेल, घरात कोणी असेल तर त्यांनी पूजा मांडली, तुम्ही फक्त कहाणी ऐकायची आहे. आता पाचवा दिवस असेल तर तुम्ही दोनदा आंघोळ करून जी पूजा आहे ती करू शकता, पण चौथा दिवस असेल तर तुम्हाला पूजा करायला चालणार नाही. याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. अनेक महिला करतात, काही नाही चालतं, चालत नाही, मग विचार करतात की मी अगदी निरंकार हरतालिकेचं व्रत केलं पण तरी माझ्या जीवनात अडचणी का, माझ्या जीवनात सुख शांती समृद्धी का नाही? तर आपण ह्या चुका करतात, मग त्यामुळे आपल्याला विशेषतः ह्या चुका टाळायच्या आहेत. त्यानंतर आता पहिल्यांदा जर तुम्ही हरतालिकेचं व्रत करत असाल तर हे व्रत आपल्याला अगदी आजन्म करायचं आहे. आपण जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत आपल्याला हरतालिकेचं व्रत करायचं आहे. मग तुमच्याकडून शक्य होत असेल तर हरतालिकेचं व्रताला सुरुवात करा, कारण हे व्रत आपण जिवंत असेपर्यंत म्हणजे जोपर्यंत आपण आहे तोपर्यंत आपल्याला हे जे व्रत आहे हे करावं लागत असतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, कुमारिका जर हे व्रत करत असेल तर अगदी नियम आहे त्या नियमानुसार करायचं आहे. आता या व्रताला तिखट मीठ जे आहे ते खात नाही. या दिवशी अगदी निर्जल हे व्रत केलं जातं, म्हणजे तुम्ही फलाहार घेऊ शकतात पण संध्याकाळी फलाहार घ्यायचा आहे. सकाळपासून तुम्हाला अगदी संध्याकाळपर्यंत निर्जल हे व्रत जे आहे ते करायचं आहे. पण आधीच सांगते, आता ज्या महिला आहेत किंवा ज्या कुमारिका आहेत ते आजपासून हे व्रताला सुरुवात करणार आहेत, तर तुम्ही जे नियम आजपासून करणार आहात ते नियम तुम्हाला शेवटपर्यंत चालू ठेवायचे आहे. मग तुम्ही जर आज दुपारी काही ज्यूस फळं घेतली तर तुम्ही अगदी दरवर्षी ते घेऊ शकतात. आता कुमारिका आहेत त्यांना शक्य झालं, आता उपवास आहेत, सहसा मुलींकडून उपवास झेपत नाही, मग तुम्ही अगदी फळं जे आहेत ते खाऊ शकतात, जे फ्रुट्स आहेत ते खाऊ शकतात, ज्यूस घेऊ शकतात, पाणी पिऊ शकतात. पण तुम्हाला हे जे नियम आहेत हे पुढे तसेच चालू ठेवायचे आहे. जर तुम्ही पहिल्या हरतालिकेला जो नियम केला तेच नियम तुम्हाला आयुष्यभर चालू ठेवायचे आहे आणि अगदी मनोभावे हे जे व्रत आहे ते करायचं आहे. आता कुमारिका पहिल्यांदा हे व्रत करणार आहात, मग त्यामुळे तुम्हाला जे नारळ आहे ते पूजेला ठेवायचं आहे. यासोबत ज्या नवविवाहित स्त्रिया आहे यांनी सुद्धा यावर्षी पूजन करताना जे एक नारळ आहे ते ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला मंदिरामध्ये किंवा पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुमारिका जे पूजन करणार आहात तेव्हा जे केस आहे ते मोकळे सोडू नका. केसांना एक तर क्लेचर लावा नाहीतर वेणी घाला आणि त्यानंतर पूजेला बसा. केस मोकळे सोडून आपण कोणत्याही देवाची पूजा करत नाही, याची विशेष काळजी कुमारिकांनी घ्यायची आहे. त्यानंतर कुमारिकांनी पूजन करताना शक्यतो ड्रेस न घालता अगदी सुंदरशी साडी, छानशी साडी असेल आईची ती घालू शकतात, काळ्या रंगाची घालू नका. यासोबत या दिवशी आपल्या घरात जी ही मोठी माणसं आहेत त्यांना अपशब्द बोलू नका, त्यांचा अपमान करू नका, याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता हरतालिका व्रत म्हणजे काय आपण ते बघू. बघा मंडळी, सौभाग्य प्राप्ती तसेच वृद्धी आणि ऐश्वर्य सुख समृद्धी प्रीत्यर्थ हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या मंगल दिवशी केले जाते. आपस्तंभ ऋषीच्या सांगण्यावरून तृतीया चतुर्थी सम्मिलित दिवशी हे व्रताचरण केल्यास स्त्रीला वैधव्य येत नाही, मुलं नातवंडांनी वंशवृद्धी होते अशी मान्यता आहे. या व्रतामध्ये शंभो महादेवाला श्रेष्ठ दर्जा देण्यात आलेला असून पार्वतीने सुखप्राप्तीसाठी हे व्रत केले होते अशी मान्यता आहे. मग त्यामुळे आपल्याला जे हे व्रत आहे हे अतिशय पवित्र व्रत आहे. आता या दिवशी तुम्हाला जी पूजा आहे ती मांडायची आहे. मग आता पूजा कशी मांडायची याची संपूर्ण माहिती जी आहे ती आपल्या चॅनलला जो व्हिडिओ आला आहे तो तुम्ही बघून संपूर्ण माहिती मिळवू शकतात. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुमच्याकडे जर कोणी सुहासिनी कुमारिका आली तर त्यांना तसं जाऊ देऊ नका. अगदी निर्मुखी त्यांची ओटी भरा, त्यांना हळदी कुंकू द्या, त्या जर काही फळं घेत असतील तर फळं द्या, दूध कॉफी जेही असेल ते द्या, त्यांना चुकून निर्मुखी पाठवू नका. यासोबत त्यांची खणनारळ आणि ओटीसुद्धा तुम्हाला भरायची आहे. मोठे असतील तर अगदी नमस्कार करायचा आहे. यासोबत आपले जे पती आहेत, पतीला या दिवशी चुकून अपशब्द बोलू नका, अरे तुरे करू नका. अगदी त्यांचं जे नाव आहे अगदी नावाने आहो म्हणलं तरीही चालेल, नाव घेऊ नका. कारण अशी मान्यता आहे की आपण जर आपल्या पतीचं अगदी त्याचं काही नाव असेल त्या नावाने जर तुम्ही आवाज देत असेल म्हणजे एक अक्षरी, तर अशी मान्यता आहे अगदी आपल्या हिंदू धर्मामध्ये की ते नाव घेतल्याने जे पतीचं आयुष्य आहे ते तीळ तीळ कमी होत असतं. मग अगदी तुम्ही आहो म्हणलं तरीही चालेल, पण चुकूनही नाव घेऊ नका. कारण आपण हे व्रत आपल्या पतीला सौभाग्य, अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी हे व्रत करत आहोत. मग याची विशेष काळजी सुद्धा महिलांना घ्यायची आहे. यासोबत तुम्हाला न चुकता या दिवशी 16 शृंगार जे आहेत ते परिधान करायचे आहे. यासोबतच जेव्हा तुम्ही हरतालिकेचं व्रताचं पूजन करणार आहात त्या पूजेमध्ये सुद्धा तुम्हाला जे 16 शृंगार आहेत ते सुद्धा पार्वती मातेला अर्पण करायचे आहे. अगदी 16 शृंगार म्हणजे काय, तर तुम्हाला हिरव्या रंगाची साडी, लाल रंगाच्या, पिवळ्या रंगाच्या, हिरव्या रंगाच्या ज्या बांगड्या आहेत त्या परिधान करायच्या आहे. मंगळसूत्र, यासोबत नथ, गजरा, कानातले, आणखीन गळ्यात काही असतील ते घालायचं आहे. त्यासोबत साडी पिन, मेहंदी, नेल पेंट, यासोबत गजरा, मला ज्याही 16 शृंगाच्या वस्तू आहेत त्या घ्यायच्या आहेत, त्या माता पार्वतीला देखील अर्पण करायचे आहे आणि स्वतः सुद्धा परिधान करायचे आहे. अशा प्रकारे जे नियम आहेत हे नियमाची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. या नियम पाळल्याने आपल्यावर माता पार्वती आणि त्यासोबत भोलेशंकराचा अखंड वरदहस्त राहणार आहे. आपल्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. यासोबत तुम्ही तुमच्या घरामध्ये हरतालिका आहे ती मांडणार आहात. मग मांडताना तुम्हाला एक विशेष काळजी घ्यायची आहे. अशी मान्यता आहे की या दिवशी रात्री 12पर्यंत जागरण करावं लागतो. जो दिवा आहे तो दिवा विझवणं चालत नाही. मग शक्यतो तुम्हाला रात्री 12पर्यंत अगदी भजन, गाणे, कीर्तन जेही असेल ते म्हणायचं आहे किंवा शक्यतो 12पर्यंत तुम्हाला जागायचं आहे. अशी मान्यता आहे की रात्री 12 नंतर ज्या माता पार्वती आणि भोलेशंकर ज्याही घरात हरतालिका व्रत केलं त्या घरात येत असतात, पण त्या घरात येऊन कोण कोण जागरण करत आहे असं बघत असतात. मग त्यामुळे आपल्याला शक्यतो रात्री 12पर्यंत जागरण करून हे व्रत करायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पा ची घरात आगमन होण्याच्या आधी किंवा गणपती बाप्पा बसवण्याच्या आधी हरतालिकेला खीर कानोल्याचा नैवेद्य किंवा तुमच्याकडे जोही नैवेद्य असेल दही भाताचा तो नैवेद्य दाखवायचा आहे. हरतालिका पूजनला विधिवत नमस्कार करायचा आहे, अक्षदा व्हायच्या आहे आणि त्यानंतर नमस्कार करून आपली जी पूजा आहे ती पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. अशा प्रकारे अगदी साधे आणि सोपे हे नियम सांगितले, याचं काटेकोरपणे तुम्ही पालन करा. शक्य होत असेल तर उपवास करा, नसेल होत तर करू नका, पण याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.